नमस्कार, आपका Indian Headline News Network में स्वागत है।
संपादक तुषार कमल पचने मेरे साथ इस वीडियो में बने रहिए।
तसंच आम्ही वार्डामध्ये जे याच्या आधी मेंबर राहून चुकले किंवा जे एक्स मेंबर होते त्याविषयी आम्ही इतके खुश नाही आहेत आणि आमच्यासोबत वार्डातले लोक पण खुश नाहीत अजय भाऊ. आम्ही असा विचार केला की आपण जर मेंबर बनलो किंवा निवडणूक जिंकलो तर वार्डासाठी काय केलं पाहिजे ते मी थोडीशी तुम्हाला रूपरेखा सांगत आहे. आपल्या वार्डामध्ये आतमध्ये एक झेंडा चौक म्हणून आहे, तिथं आम्ही एज्युकेशन असा प्लॅन ठेवलेला आहे की जर आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला जे मुलं 10वी आणि 12वी ह्या क्लासमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स घेतात किंवा पास होतात किंवा इन फ्युचर डिग्रीवाले पण लोकांना आपण विचार करत आहोत की त्यांच्या हाताने झेंडा फडकवण्याचा क्रम हा एक आपण करणारच आहोत.
क्रमांक 1 चे शरद पवार गटचे उमेदवार सोहनलाल वासुदेवजी हटवार, जाणून घेऊया यांच्याकडे यांची काय प्रतिक्रिया आहे.
नमस्कार अजय भाऊ, मी सोहनलाल वासुदेवराव हट्टेवार, शरदचंद्र राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या गटातनं मला तुतारी या चिन्हावर उमेदवारी मिळालेली आहे. प्रभाग क्रमांक 1 मधनं मी इलेक्शन लढण्याकरता तयारी चालू आहे माझी आणि आम्ही आता प्रचाराकरता निघतच होतो. धन्यवाद तुम्ही interview घेतल्याबद्दल. माझी अशी इच्छा आहे की आपण वार्डामध्ये या नगरामध्ये जे आपण काही कामं केलेले आहेत, मी एक पेशाने फोटोग्राफर आहे, प्लस पोलीस स्टेशन तुमसरला मी क्राईम फोटोग्राफर म्हणून 10 वर्षापासून काम केलेलं आहे. मला तसे पत्रकार लोक खूपसे ओळखतातच. तसंच आम्ही वार्डामध्ये जे याच्या आधी मेंबर राहून चुकले किंवा जे एक्स मेंबर होते त्याविषयी आम्ही इतके खुश नाही आहेत आणि आमच्यासोबत वार्डातले लोक पण खुश नाहीत अजय भाऊ. आम्ही असा विचार केला की आपण जर मेंबर बनलो किंवा निवडणूक जिंकलो तर वार्डासाठी काय केलं पाहिजे ते मी थोडीशी तुम्हाला रूपरेखा सांगत आहे. आपल्या वार्डामध्ये आतमध्ये एक झेंडा चौक म्हणून आहे, तिथं आम्ही एज्युकेशन असा प्लॅन ठेवलेला आहे की जर आपण 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला जे मुलं 10वी आणि 12वी ह्या क्लासमध्ये चांगल्या प्रकारे मार्क्स घेतात किंवा पास होतात किंवा इन फ्युचर डिग्रीवाले पण लोकांना आपण विचार करत आहोत की त्यांच्या हाताने झेंडा फडकवण्याचा क्रम हा एक आपण करणारच आहोत. त्याच्यानंतर जसे मोहल्ल्यामध्ये किंवा वार्डामध्ये काही लोक बेरोजगार लोक आहेत ज्यांच्याकडे सध्या कामं नाही किंवा वारंवार इकडे तिकडे कामाकरता रोजासाठी जात असतात, त्यांच्यासाठी आपण एक मिनी लघु उद्योग हा एक प्लॅन करण्याचा विचार केलेला आहे. मिनी लघु उद्योग म्हणजे त्याच्यामध्ये आपण मेणबत्ती बनवणे, अगरबत्ती बनवणे किंवा उन्हाळ्यामध्ये बायांच्या खूपशा गोष्टी झाल्या तर आपण ज्या आपण म्हणू शकतो पापड करणे, कुरुडी करणे, हा एक लघु उद्योग म्हणून आपण या वार्डातल्या लोकांना रोजगार देऊ शकतो. तसंच तिसरा आपण आम्ही एक गोष्ट नोट केली वार्डामध्ये का आमच्या वार्डमध्ये किंवा नगरामध्ये एकही राशन दुकान नाही. त्या गोष्टीमुळे खूपशा लोकांना त्रास होत आहे. त्रास झाल्यामुळे लोक एकतर धोटे कंट्रोल म्हणजे जनकल्याण बँके रामकृष्ण नगरमध्ये जातात किंवा माकडेवाडमध्ये कारेमोरेजी यांच्या दुकानापर्यंत जातात. तर आमचा असा विचार आहे की वार्डात जर आपण नगरसेवक बनलो तर एक वार्डांसाठी एक शुभ चांगली गोष्ट राहील की आपण ते कामं करू शकतो, राशन दुकान आणू शकतो. तसंच माझ्या मित्रांचे कधी असे फोन येतात की दादा तुमच्याकडे कोणी कम्प्युटर ऑपरेटर आहे का, मला माझ्या ऑफिसमध्ये गरज आहे, किंवा एक काही हेल्परची गरज आहे, किंवा काही आम्हाला नाली साफ करणाऱ्यांची गरज आहे. तर मी हेही आधीपासून माझ्या मित्रांची कामं मी करतच होतो.
मला एक गोष्ट सांगा, ही कल्पना आपल्या मनामध्ये कशी आहे?
ही कल्पना अशी आली का आपण ह्या फील्डमध्ये वावरतो. मी पेशाने सांगितले की ऑलरेडी फोटोग्राफर आहे आणि फोटोग्राफर असल्यामुळे मी खूपशा लोकांना भेटी देतो. आमच्या वार्डमध्ये सगळ्यात जास्त घरकुल हा प्रमाण असा आहे की मी प्रत्येक घरकुल लोकांचे फोटो काढलेले आहेत आणि मी खुद मिडल क्लास माणूस असल्यामुळे मी त्या लोकांच्या वेदना समजू शकत आहो आणि त्यांच्याशी बोलताना मला या गोष्टी जाणवल्या आहेत जे आजपर्यंत मेंबरापर्यंत या गोष्टी कधीच क्लिअर नाही झाल्या. आणि त्याच्यानंतर मला कालच एका मित्रांनी क्लिअर केलं की आपल्या वार्डमध्ये एक क्राईम सिटी म्हणून ओळखतात, कारण की खूपशे क्रिमिनल गँग आपल्या वार्डमध्येच होते. आणि ते मी जेव्हा पोलीस स्टेशन असताना त्या मित्रांशी जाऊन मी बोलत होतो तर ते दादा म्हणायचे की सगळे लोक आम्हाला कुणी भेटायला येत नव्हते, तू एक असताना तरी कमीत कमी आमच्याशी बोलत होता. तर त्या प्रकारे आपल्या वार्डामध्ये जर क्राईम सेक्टर कमी करायचा आहे तर आपण एक वार्डामध्ये एक चौकीचा जो चौकी बनवण्याचा प्रयत्न हा पोलीस स्टेशन विभागाला देऊ शकतो. एक लास्ट आणि असं आहे की खूपशे लोक ज्या लोकांचे पेन्शन लटकलेले असतात, तहसील ऑफिसमधनं काही रखडलेले जे कामं असतात ते आपण दुसऱ्या जसं काही कॅम्पस घेऊन त्यांच्या प्रमाणात आपण त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण तहसीलदारापर्यंत नेऊ शकतो. आणि एवढ्या प्रकारे आपण असे खूपशे कामं तहसील ऑफिस, नगर परिषद आणि पोलीस स्टेशन ह्या कामाशी कनेक्टेड असल्यामुळे आपण यांचे कामं करू शकतो, हे मला शाश्वती आहे आणि मी करू शकतो, मला माहिती आहे.
अच्छा, लोकांनी आपल्याला काय म्हणून आपल्याला म्हणजे निवडून द्यावं, काय असं काय वाटतं तुम्हाला?
मी जे आता प्रयत्न करत आहे आणि जे मी तुम्हाला माझे काम करण्याची प्रक्रिया सांगितली आहे आणि मी जे कामं करू शकतो, आश्वासन लोकांना मोठे न देता मी करू शकतो तेच मी लोकांना सांगितलं आहे. तर होईल तेवढं
म्हणजे जेवढा आपल्याकडनं प्रयत्न होईल आणि जे काम आपल्या म्हणजे आपण आपल्या स्तरावर करू शकतो तेवढे काम करण्याचे आपण प्रयत्न करू शकता.
बिलकुल करू शकतो आणि आम्ही त्याच्यामध्ये आम्ही प्रयत्नशील नक्कीच करू आम्ही. आणि एक गोष्ट म्हणजे अशी झाली की जे ब गटामध्ये जे जनरलमध्ये लोक आहेत माझ्यासोबत टोटल 13 लोक आहेत आणि 13 लोकांमध्ये मी फक्त एकटा ओबीसी आहे, बाकी सगळे SC कॅटेगरीचे लोक आहेत. तर ऑब्व्हियसली मला सगळं ओबीसी लोकांचं समर्थन राहीलच, प्लस माझे मित्र लोक आंबेडकर वार्डात राहतात किंवा रिलेटिव्ह राहतात किंवा माझे कस्टमर जे फोटोग्राफीचे आहेत त्यांनी मला आश्वासन दिलं आहे की दादा, आम्ही तुमच्या तुतारी चिन्हावर बटन दाबून तुम्हाला 2 तारखेला नक्की विजय करू.
तुम्ही तुमच्या फोटोग्राफरचा व्यवसाय आहे, मग तुम्ही वेळ कसा मॅनेज करा?
हा. बघा, आपण कधी कधी फोटोग्राफर फील्ड असल्यामुळे जेवणासाठी वेळ काढतोच, झोपण्यासाठी वेळ काढतोच ऑब्व्हियसली. आणि याच्या आधी पण आपण लोकांच्या एका फोनवर जाऊन त्यांचे फोटोग्राफी फंक्शन किंवा त्यांचे फोटोग्राफी घरकुलचे फोटो किंवा त्यांचे अदर काही जर काम आले फोटोचे, ते आपण मॅनेज करतच होतो. तर ऑब्व्हियसली आता ते प्रधानमंत्री असल्यामुळे तेही लोक आपले मॅनेज करतातच लोक. तर आपण एक सामान्य नागरिक आहोत आणि नागरिक असल्यामुळे आपण खूपशा लोकांशी बोलणं चांगल्याच प्रमाणात आहे. माझ्या नेचर पाहून मला वोट मिळणार आहे, माझ्या कामं पाहून मला वोट मिळणार आहे आणि माझ्या फोटोग्राफी फील्डमधून जे लोक मला ओळखतात ते लोक मला नक्की 100% मला मतदान करणारच आहेत.
आपण मतदारांना काय मेसेज द्याल?
मतदार म्हणजे अजय भाऊ असे आहेत की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं आम्ही जे आम्हाला उमेदवारी मिळाली आहे शरद पवार गटातनं, त्याच्यामध्ये सगळ्यात मोठं हा म्हणजे आमच्या भंडारा जिल्ह्याचे अध्यक्ष चरणभाऊजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत आहोत. आणि तसेच आमचे नगराध्यक्ष पदाकरिता हेमराज नागफासे सर यांच्याही आम्हाला खूप मोठा साथ राहिलेला आहे या प्रचारामध्ये. प्रत्येक वेळी त्यांनी आम्हाला सपोर्ट केलं, आम्हाला रॅलीमध्ये त्यांनी साथ दिलं, वार्डामध्ये येऊन आमच्याशी नुक्कड सभा घेताना ते सोबत राहिले. त्याच्यासोबतच माझ्यासोबत जे रीनाताई माटे, रीनाताई किशोर माटे हे अ गटातनं उभे आहेत, SC category reserve मधून ते आहेत, त्यांच्यासोबतही आमचा त्यांच्यासोबत लागलेला आहे, साथ राहिलेला आहे. आणि मी सोहनलाल वासुदेव हट्टेवार आम्ही मिळून वार्ड नंबर 1 मध्ये विजय होण्याचा प्रयत्न करू. त्याच्यानंतरच तुतारी चिन्हावर जेही लोक आमच्या प्रभागामधनं उभे आहेत प्रत्येक वार्डातनं, मी सगळ्या नगरवासियांना एक विनंती करतो, तुमसरवासियांना विनंती करतो की त्यांनी तुतारी ह्या चिन्हावर बटन दाबून 2 तारखेला आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आमचे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरद पवार गटांचा भरभरीत विजय होऊ द्या. धन्यवाद.
सोहन भाऊ, आपण न्यूज हेडलाईनला आपण वेळ दिल्याबद्दल, अमूल्य वेळ दिल्याबद्दल याबद्दल धन्यवाद. आणि आपल्याला आपण भरघोस मतांनी आपण निवडून यावं ही न्यूज हेडलाईन तर्फे आपल्याला शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.